तुमचा जो विषय घेऊन गेले मंत्रीपद असले किंवा बाकीचा विषय असलो सी एम आकडे कसे तुम्हाला प्रत्युत्तर मिळाले असा रिस्पॉन्स कसं मिळा सी एम तसं पॉझिटिव्ह उत्तर दिला पण कसे असा की सावड्डे मतदारसंघ म्हणून पहिला गेली कित्येक वर्ष भारतीय जनता पक्षात भरभरून बुर मत दिला आज त्या कार्यकर्त्यां विचारपूक लागल्या की गोयचं कॅबिनेटर आमचं भाऊ किद्या ना किद्या सगळे अख्ख्या गोयात सावड्डे मतदारसंघ एक विजनरी लिडर म्हणून पहिला त्याचेकडे कॅपेसिटी आहात खंयचा प्रश्न जो आहात जो खूप काळ प्रलंबित आहे बेगीतल्या बेगीन सुटा ती कॅप्सिटी असे आम्ही ते गेल्या ॲडमिनिस्ट्रेशन लागंच्या पडलेकडे आम्ही प्रत्येक कार्यकर्ते मतदारसंघाचे मागता की त्या एक फाट तरी मंत्रीपद दिवचे गेली दहा वर्सां पण की त्याने बी जे पी खात खूप काम केलं आणि ह्या लोकसभेच्या इलेक्शनात बरी आघाडी दिल्लीकडे असा आणि मंत्रिमंडळात त्या घेऊ ही मागणी घेऊन आज सी एम मुख्यमंत्र्याकडे गेले गोच्या आम्ही प्रश्न मांडला आणि सीएमन रखडेच सांगले भाऊ मरे ते आमचं विचार चालू असा त्या लागून आमकां मे बरं दिसले आणि ही मिनिस्ट्री खास करून जाय सांगता भाऊ एक टाईम येलो परत पडलो पर परत आता आसा पळय न्हू बरे बरे प्रोफेशनल भरगे आसा बेकार आसा आज तुम्ही पळय कुडचारा मतदारसंघ त्या दोन फावटी मिनिस्ट्री मेळ्ळी बरी मिनिस्ट्री मेळ्ळी सगळ्यांक जॉब मेळ ते मतदारसंघात आमच्या आमकां जॉब मेळना भुरग्यांक भुरगीं आमचे विचारतात आमकां असे कितें जातं त्याचा लागून ते खास करून भुरग्यांक न्याय दितलो जाल्यार ताका एक बरी मिनिस्ट्री झाली आणि भाऊ ते एडमिनिस्ट्रेशन पावरफूल तेजे आता मिनिस्टर सुद्दां तो जॉबाक भरपूर खटपट करता आणि दिता दिवलपमेंटा बाबतीत तर काही पूण पण जो डिमांड आसा युथाचो डिमांड असा यूथ आमचे मतदारसंघान इतले शिकलेले असा बरे बरे शिकलेले असा आमकां जॉब मेळात फाटी इंजिनियरचे पीडब्ल्यू जॉब झाले आमकां जॉब मेळनं सर त्यांच मे खेळ्या सावड्ड्या कुडचड्या आणि खंय आमचे भुरगे तशेंच उरता मागीर कितें जाता आमक विचारतात आता आतां ती आसा ती टेलंटेड भरगी असतात त्यांळून चुकता आमी खास करून डिमांड करून जॉबाक जाय जात भुरग्यां खातीर आमी चड करून मागणी घेवन गेल्ले आनी ती मांडणी शिवाय सी आमची एग्री केल्या आणि आम्ही सीएमां सांगा आमी तुमकां प्रत्येक एका एलेक्शनाक आमी बरी लीड दिल्ली आसता बी जे पी म्हणटा ती आमी सदांच लीड दिता आनी दीत रावतले फक्त आमचे एक एक मिनिस्ट्री झाली आम्ही सावर्डे मतदारसंघ बरे वत सरपंच आज सी एमा फुचं कारण किती मेन ना आज आम्ही आमच्या मतदारसंघा सावड्डे मतदारसंघातले सातवी पंचायतीचे सरपंच सातवी सरपंच पंच आमच्या मंडळाचे थोडे मेंबर आणि चोडसे लोक जे कार्यकर्ते आम्ही आज मुद्दम वचं माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हिची भेट घेतली आणि भेट घे मुख्य कारण म्हणजे आम्ही आमच्या म्हणजे आमच्या आमदार मंत्रिमंडळात सामील करून घेवचो आमचो मेन डिमांड आशिल् आणि आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे वचून सांगला की आम्ही आमच्या मतदारसंघात मंत्रीपद दिवचे म्हणून डिमांड सीएमन सांगितलं असं किती प्रॉमिस केले सीएमन सी आमका बरे सक, सकारात्मक उत्तर दिला आ, ना आपण विचार करता आणि उलय सांगला सरपंच सोडून मंडळाचे सगळे असले पदाधिकारी च पळतात की सावडे मतदारसंघात साडे नऊ हजाराच्या प्लस तुम्ही हंगा जी पल्लवी देपी असली तिका तुम्ही एक जे मार्जिन दिले आणि आय तुमक दिसले की तुमचे भाऊक खरी मंत्रीपद मिळव सी एमा फुड्या जे प्रपोजल दौरला सीएमचे हे कसे असीएम असे सांगले की त्याच्या लिस्टांना नाव असं आमच्या आमची मागणी असा की बेगीना बेगीन आमच्या गणेश गावकर मंत्री करचो हचे कारण असे असा की गेले कितलेशे वर्ष झाली सावड्या असंख्य प्रश्न असा ट्रकवाल्यांचे मायनिंग बंद झाले बारा वर्ष झाली त्याच्यानंतर जीपीचा प्रश्न असा शुगर फॅक्टरीचा प्रश्न असा तरी असताना तर सावर्डेची जनता जी असा ही कितलेशे वर्षाली साव भारतीय जनता फाटल्यान जनता पार्टी फाटल्यान रावली असा त्यामुळे ह्या लोकांचे खच अन्याय जाऊचो न ह्या लोकांना खरी वाईट दिसचे नी की ती मत देऊन सुद्धा आमका काय मेळना मरे अशा प्रकारची भावना ए, एक एक कार्यकर्त्याच्या मनात आणि लोकांच्या मनात जावपाची शक्यता असा त्यामुळे आमची आम आग्रहाची मागणी असा की बेगिनात बेगीन आमच्या संघाचा जो आमदार असा त्या एक बरे खरी खाते दिवचे अशी आम्ही मागणी केली आणि त्यातून ताणे समके पॉझिटिव्ह सिग्नल दिला आमका की आमच्या लिस्टांनी नाव असा आम्ही आमचे प्रयत्न चालू की खास मंत्रीपद त मागलेले मी असं ना तसे आम्ही मागणी करू एक वजनदार मंत्रीपद दिवचे असे दिसता कारण सावड्डे मतदारसंघ जसे हजर सांगले ती भारतीय जनता पार्टी पार्टी रावला त्या त्याची एक परत फेड करची भारतीय जनता पार्टी अशीच मागणी केली आम्ही गेले फी जे पी डब्ल्यू डी मिनिस्ट्री असली ती मिनिस्ट्री तुम्ही परत एकदा मागता भाऊ खात्री हां म्हणजे आम्ही वजनदार मंत्रीच म्हटली त्यामुळे पहिल्या तिना भेरली एक जाय खरी देऊ ज्यावेळेस सांगू पहिली सुवातीर हा आमच्या गोच्या राज्याच्या सीएमात धन्यवाद म्हणतात किया आमच्या सावणे मतदारसंघाचे साती पंचायतीचे सरपंच पंच मेंबर मंडळाचे सगळे आज आम्ही सीएम स्पेशली सांगला आमच्या गणेश भाऊगावकरांक एक खास तरी मिनिस्ट्री दिवपचे प्रोविजन असा त्या लागून हा त्यांचे धन्यवाद म्हणता आणि हा सीएमाकडे स्पेशली मागता आमचो आमचा मतदार मतदारसंघ कित्येक वर्ष जो सगळे भारतीय जनता पार्टीचं बालेकिल्लो म्हणून ओळखतात आणि प्रत्येक इलेक्शनाक भारतीय जनता पार्टीक लीड दिता मोठी संख्येन लीड दिता ते कारणास्तना आमचे सगळे मतदार मतदारसंघाचे लोकांचे कायच अन्याय जाऊचं नू किया कित्येक वर्ष झाली आमच्या सावड्डे मतदारसंघात खंयच अजून मिनिस्ट्री अशी मेळना फाटली फाटी मेळली ती मिनिस्ट्री एम जी पार्टीच्या दिल्ली आणि हे पार्टी आमका भाऊन सिद्ध करून दाखवलेले असा आमच्या सावड्डे मतदारसंघात मोठी लीड दिली असा आमच्या लोकांची अपेक्षा आमची पंच मंडळाची अपेक्षा की त्या आमच्या भाऊक एक बरीस्ट्री देऊन आमच्या मंत्रिमंडळात समावेश करून घेऊ हो इतलेच आम्ही सीएम माग मागतात आणि सीएमांनी आम्ही आस्वासन आसा त्याकून सीएमचे दोबरो सावडे मतदारसंघ पहिल्या तसं मायनिंग बेल्ड असा जो महिनिंग प्रॉब्लेम जो तो सगळ्या सतयता भाऊ खात्री तुम्ही स्पेशली गेले का बांकिचो विषय सीएमकडे तुमचा डिस्कस झालं ना स्पेशली म्हटल्या आम्ही भाऊ खातिरी गेल्ले आणि आमच्या लोकांचे मायनिंग प्रॉब्लेम असा ते लावून गेले किती फाटले फी रोड टॅक्स असे रिबेट करतो म्हणून शलो परत दीता म्हणू शलो त्याचा मात्र थोडा प्रॉब्लेम अस मनिंगचे आता रिस्टार्ट जाऊचे ह्याचे आम्ही वक्तव्य कर तेही आमक बरे प्रोत्साहन दिन धाडले असा मतदार संघाचे आमदार डॉक्टर गणेश गावकर यांना मंत्रीपद दिवपा खातीर आज जवळ जवळ सात पंचायतीचे सरपंच पंच तसेच भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते जे असा त्यांच्यानी साखळे वचं रवींद्र भवनात डॉक्टर प्रमोद सावंत जे मुख्यमंत्री गोय राज्याचे आम्ही त्यांची भेट घेतली असा आणि गणेश गावकर यांकां मंत्रीपद दिवचे अशी मागणी केली असते ते मंत्रीपद किया खाती असा जे गणेश पहिला टाईम भाजपाक बरघोस मतं पडली आताही भरघोस मत पडली आणि जेव्हा लोकसभेची उमेदवार डॉक्टर जी पल्लवी धेपे जवळ जवळजवळ साडेनऊ हजार जी मतं ते मार्जिन जे असे सावडे मतदारसंघाच्या मेळ आणि अशे परिस्थितीत गणेश गावकरांना लीड दिले कारणात आणि सवडे मतदारसंघाचा खरी डेव्हलपमेंट तसेच मायनिंग बेल्ड असलेल्या कारणात खरी बेरोजगारी जी वाढली असते ती बेरोजगारी खरी कमी करीत डॉक्टर गणेश गावकर ह्याका मंत्रीपद दिवचे अशी सगळ्यांची मागणी असली जेव्हा आम्ही पत्रकार परिषदेत जे उपस्थित रावले त्यांना प्रत्येकाची एक सरपंचाची प्रत्येक सरपंचा एक मागणी असली की गणेश गावकरा जर मंत्रीपद दिलं जर सावडे मतदारसंघात जो डॅव्हलपमेंट फास्ट पाश्रेज्या जातो कारण गणेश गावकर हुशार व्यक्तिमत्व असा आणि आपल्या तकलेंतल्या आपले संकल्पने संकल्पनेतल्या सावडे मतदारसंघात जो करपाक जाय तेची जी, जी इच्छा आसा ती तरी पूर्ण जातली जाल्यार मंत्रीपद हे आवश्यक आसा त्यांना मंत्रीपद असे वजनदार मंत्रीपद जे आसा ते डॉक्टर गणेश गावकऱ्या दिवचे अशें सरपंचाची प्रत्येक सरपंचाची मागणी आसा तर शेशकांत गाव जो नायक असा जो सवडे पंचायत एक सरपंच जो पंच जो असा तेजी सुद्धा मागणी इतली असा की प्रत्येक टाइम जे सावडे मतदार संघाचे लोक जे असा ते विचारता म्हणतात की आमक दोन वेळा आमदार देऊन आणि एक आता लोकसभेची उमेदवार जी असली पल्लवी देपे तिका साडेनऊ हजार मार्जिन मतचे मार्जिन दिवन खरीक मंत्रीपद जाय कित्याक मेना असे लोक प्रश्न करता असे तेजी मत असा म्हणत डेव्हलॉपमेंट तसेच बेरोजगारी जो असा तो खरी बंद करता खात खरी आळा हाडपा खातिर आज गणेश गावकराक मंत्रीपद दिवस हे तितलेच गरजेचे आसा अशें त्यांचे म्हणणें आसा आणि एक कार्यकर्त्याची इच्छा आसा तशेंच बाकीचे लोक जे आसा तेंचे तेंच म्हणणें आसा की हेजे पहिली जो पावसकर आसलो दीपक पावसकर एका पी डब्ल्यू डी खातं दिल्लें आणि तेच पी डब्ल्यू डी खंय तरी गणेश गावकरांना सांडे मतदारसंघात दिवचें अशी सगळ्यांची मागणी आसा